सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या दिवशी आपली बहीण घरी येते आणि भावाला अगदी मोठ्या उत्साहाने राखी बांधते. ह्या राखी बांधतानाच ह्या बहिणीची प्रार्थना असते की आपल्या भावाला कायम सुख, शांती, ऐश्वर आणि महत्त्वाचे म्हणजे आरोग्य लाभू दे आणि दीर्घायुष्य होऊ दे, अशी प्रार्थना करत ब्रह्मा विष्णू महेशांना साक्षी ठेवत ह्या तिन्ही गाठी भावाच्या राखीला बांधते आणि रक्षाबंधनचा हा दिवस साजरा करत असते. तुम्हाला माहिती आहे का, ही जी बहीण आहे ही आपल्या भावाला राखी बांधते. ह्या राखीत इतकी ताकद आहे की ही जी राखी आहे ती आपल्याला अशा ठिकाणी ठेवायची आहे ज्याने भावाला आलेल्या पैशाचा संकट किंवा ह्यापुढून वर्षभर कुठल्याही पैशांचा संकट जर येत असेल तर तो दूर करण्याचं काम ही राखी करणार आहे. संकटातून मुक्तता ह्या राखीनेच होत असते. तुम्हाला माहिती आहे का, ज्या ज्या वेळेला संकट येतं त्या त्या वेळेला आपली बहीण आपल्या भावासाठी आवर्जून प्रार्थना करत असते की संकट माझ्या भावावरून टळू दे. तर आपली बहीण बघा, एखाद्या घरची मुलगी ही त्या घरची लक्ष्मी असते आणि त्या घरची लक्ष्मी आपल्या घरची लक्ष्मी आपण इतरांकडे म्हणजे काय, तर ती बहीण लग्न करून गेलेली असते आणि जेव्हा पुन्हा ती आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आपल्या घरची लक्ष्मी आपल्याकडे येते त्यावेळेला तिचं आवर्जून स्वागत अगदी व्यवस्थितरित्या करा. ज्या वेळेला लक्ष्मी स्वतः घरात आपल्या प्रवेश करते त्यावेळेला आपल्या घराचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. परंतु तुम्ही त्या लक्ष्मीचा कसा मानपान करता, कसं त्या लक्ष्मीला आपल्या घरात बोलवता, तिच्यासाठी तुम्ही काय करता, या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आजच्या दिवशी राग रुसवे दूर करून आपल्या बहिणीला घरी बोलवा, गोडाधोडाचं तिच्यासाठी जेवायला बनवा, तिच्यासाठी व्यवस्थित अशी तिची काळजी घ्या, तिचं मानपान करा. बघा, हीच बहीण आपल्यासाठी आपल्या घरासाठी एक वरदान आहे. आपल्या घरची लक्ष्मी आपल्या घरात ज्या वेळेला प्रवेश करते त्यावेळेला आलेल्या सर्व अडीअडचणी दूर करण्याचं काम ही महालक्ष्मी करत असते. महालक्ष्मीच्या पायाने आपल्या घरात आपली बहीण आलेली असते आणि ह्या महालक्ष्मीने बांधलेली राखी ही कधीही आपलं रक्षण करत असते. त्यामुळे ही जी राखी आहे ही अतिशय सुंदर आणि हिच्यात इतकी ताकद आहे की ही जी राखी आहे आपल्याला आलेल्या प्रत्येक संकटातून मार्ग अगदी ही राखीच आपलं करणार आहे. मार्ग आपल्याला शोधून सापडणार आहे, कारण ही जी बहीण आहे ही राखी जी बांधते ह्या राखीत अतिशय पॉवर आहे. ह्या पॉवरफुल राखीचं काय करायचं, तुम्हाला एक राखी असू द्या किंवा दोन राखी, 10 राख्या असू द्या, परंतु तुम्ही राख्या नीट जतन करा. बघा, राखी कुठे ठेवायची आहे सांगते का? तुम्हाला कितीही बहिणी असू द्या, त्या सर्वांच्या राख्या तुम्हाला काय करायच्या सांगते का? आपल्या घरात तिजोरी अगदी थोडेसे तरी पैसे आपण त्यात ठेवतो. 1000 2000 कायमस्वरूपी त्यात असतात. अगदी गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत. 1000 रुपयाची किंवा 500 रुपयाची जरी नोट असेल तरी त्या नोटीला तुम्हाला तुमच्या बहिणीने बांधलेली राखी ही बांधून ठेवायची आहे. भरपूर पैसे असतील, पैशांची गड्डी असेल आणि 4-5 बहिणी असतील तर 2, 4-5 वेगवेगळ्या गड्ड्या करा किंवा सर्व राख्या एकाच गड्डीला बांधा. ह्या राख्या एकाच गड्डीला बांधायच्या आणि बघा ही जी गड्डी आहे ह्या गड्डीतून पुन्हा तुम्हाला पैसे काढण्याची वेळ येणार नाही, तर ही गड्डी वाढवण्याचीच वेळ येईल. ज्या ज्या वेळेला तुम्ही पैसे कमावून आणाल त्या त्या वेळेला ह्याच्यात एक एक नोट वाढवणार कसे ह्याचा विचार करा आणि पुढच्या वर्षीपर्यंत पहा, जर तुम्ही 500च्या नोटीलाही राखी बांधली असेल तर पुढच्या वर्षात ह्या 500च्या नोटीवर कितीतरी हजाराच्या नोटा वाढतच जातील, वाढतच जातील, अशा प्रकारचा पैसा तुमचा वाढतच जाईल. परंतु हा पैसा वाढण्याच्या आधी जर तुमच्या बहिणीकडे तुमचं लक्ष नसेल, तिची व्यवस्थित काळजी घेतली नसेल, तिचा व्यवस्थित मानपान केला नसेल, ती जर दुःखी होऊन घरातून गेली असेल तर ह्यात मात्र घट 100% होणार आहे. तुम्ही उपाय कधीही करा, कसाही करा, परंतु तुमची बहीण, तुमच्या घरची लक्ष्मी ज्या वेळेला तुमच्याकडून दुखली जाईल त्यावेळेला तुमच्या घरातला पैसा आणि पैसा सर्व निघून जाईल, घरातली लक्ष्मी निघून जाईल. त्यामुळे आपल्या घरात आपली बहीण ज्यावेळेला प्रवेश करते त्यावेळेला तिचा आदर, सन्मान, मान सन्मान करा, तिला व्यवस्थित तिची काळजी घ्या आणि बघा ती ज्या वेळेला राखी बांधते ती राखी ही अभिमंत्रित राखी असते. त्यामुळे ही काळजी व्यवस्थित घ्या. आता सध्या बहीण भावांचे नाते हे खूप दुरावलेले आहेत, परंतु बघा काहीतरी मार्ग शोधा आणि बहीण भावांनी एकत्र या आणि एकत्र येऊन हा सण अगदी आनंदाने साजरा करा. आजचा तुम्हाला विषय कळला असेल.